आमदार विजयकुमार देशमुख यांचे कट्टर समर्थक किरण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला.
सामाजिक कार्यकर्ते तसंच भाजपाचे युवा नेते किरण पवार यांचा मंगळवारी वाढदिवस होता. सर्वसामान्य कुटुंबातील किरण पवार यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या जोरावर आपला वेगळा असा ठसा निर्माण केला. प्रभागातील नागरिकांच्या हाकेला धावून जाऊन त्यांना तत्परतेनं सेवा देणारा म्हणून किरण पवार यांची ओळख. मंगळवारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील नागरिकांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपाचे शहर युवक अध्यक्ष किरण देशमुख आदी मान्यवरांच्या हस्ते किरण पवार यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे यांनी किरण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांच्या कार्याचं कौतुक केलं.
भागातील जे काही अडीअडचणी असू द्या, ज्या काही मूलभूत सुविधाचे कामं असू द्या, त्याला निधी देण्यासाठी आम्हालाही सोपं काम करणं. या भागात तुम्ही चार नगरसेवक तुमच्याबरोबर किरणचे मातोश्री पण निवडून आले होते आणि या सगळ्यांचंही काम आपल्याला काय करत असताना आम्हालाही निधी देऊन या भागात एक चांगल्या प्रकारे काम उभं करणं, केवळ ह्या भागात नाही तर इथल्या बाजूच्या अवंतीनगर असू द्या किंवा पूर्ण दामानीनगरपर्यंत जे काही कामं असतील किंवा वसंत विहारपर्यंत जे काही प्रभाग क्रमांक पाच पर्यंत कामं असतील, या सगळ्या कामामध्ये आम्हाला आम्हालाही लक्षात यायला लागलं की आपण कुठं कमी आहोत आणि कधी काम कुठल्या रीतीनं काम करायला पाहिजे आणि कामाची सुरुवात कसं करायला पाहिजे. कारण सातत्यानं धडपडणारा, दिवसरात्र लोकांमध्ये मिसळणारा, आपल्याबरोबर राहून आपल्या काही अडीअडचणीच्यासाठी हाक मारली की हो म्हणणारा, आपल्याला माहीत आहे सगळ्यांना.
ड्रेनेज साफ करत असताना नुसतं सांगून नाही जाणार, तर ते ड्रेनेज साफ कसं झालंय इथपर्यंत उभारून बघणारी ही सगळी मंडळी आहे. म्हणजे छोट्यातलं छोटं काम असू द्या आणि मोठ्यातला मोठा रस्ता असू द्या, ही सगळी कामं किरण पवारच्या माध्यमातून विजय देशमुख साहेबांच्या निधीतून त्यांनी करण्याचा गेल्या तीन चार वर्षामध्ये प्रयत्न केला. त्यांच्या काकूंच्या निधीतनं सुद्धा कामं झाली. आज तुम्ही बघितलं असेल हे परिसर, मागच्या पाच वर्षाखाली आम्ही जेव्हा इथं नगरसेवक नव्हतो तेव्हा असं नाही, इथं आम्ही सभा घेतली त्यावेळेस मातीचं सगळं हे होतं, धुळीचं साम्राज्य होतं. पण आज तुम्ही बघितलं इथं बालगोपाळ खेळतायत. मला वाटतंय आमदार साहेबांच्या निधीतनं जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये ओपन जिम लावले, ते चाळीला कॉलनी पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम सुद्धा या माध्यमातून झालेलं आहे.
मला असा प्रश्न पडतोय काही काही वेळेस मला, किरण भैया पवार कधी झोपते का नाही रात्रीतनं, कारण कधी बघितलं ऍक्टिव्ह म्हणजे चोवीस तास. तर अशा या कार्यकर्त्याला आपण भविष्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने त्यांचा कामाचा मोबदला देताल अशी मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला विनंती करतो आणि भविष्यात किरण पवार हे नगरसेवक होतील असे मी त्यांना शुभेच्छा त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
दरम्यान किरण पवार यांनी सर्वांचे आभार मानून सर्व प्रभागातील नागरिकांना धन्यवाद दिले.
वारसा आहे, आम्हाला राजकीय वारसा नाही. आणि भाऊ सांगतो, माझं केबलचा व्यवसाय होता, तिथे केबलची मला तिथून सवय लागली. आपण केबलची सर्व्हिस दिल्यानंतर ना लोक मला बिल देत होते. आता मालक इथे मी लोकांना सर्व्हिस देतोय, लोक आम्हाला मतदान करतात. म्हणजे लोकांना सर्व्हिस दिल्यानंतर लोक आपल्याला मदत करतात. पण मालक मी एवढं असं अं, हे झालेलं आहे की पाण्याचे मॅसेज पण आज सकाळी मगाशी टाकलं सगळ्यांना. म्हणजे वाढदिवसाचा सण वेगळं, पण लोकांना आता बापूंच्या वर पहाटे चार वाजता पाणी आलं. वरच्या भागातले माझा पाण्याचे मॅसेज बघितल्याशिवाय पाणीच भरू शकत नाही, कारण की पहाटे चारला पाणी आहे आणि पाणी पुढे गेलं असेल, कारण की आपण लोकांना जर सर्व्हिस दिली किंवा लोकांना जर मनापासून काम जर केलं तर लोक पाठीमागे आपल्या शंभर टक्के पाठीमागे राहते. आणि सर्वजण आपण उपस्थित राहिला व पाहुणे मंडळी पण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.
या प्रसंगी गणेश नरोटे, प्रदीप मोरे, नागेश खरात, राजकुमार काकडे, बापू वाडेकर यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.